हिंदू धर्मगुरू पीठाधिपती शंकराचार्य यांचे हिंदू धर्मासाठी काय योगदान, असा सवाल केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केला होता. त्यावरून आता सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. तर काँग्रेस आय पक्षाने यावरून राणे यांच्याविरुद्ध निषेध आंदोलन सुरू केले आहे. कर्जत तालुक्यात नेरळ येथे काँग्रेस पक्षाकडून आंदोलन करण्यात येऊन राणे यांचा निषेध नोंदवण्यात आला आहे. तर धर्मगुरू शंकराचार्य यांच्याबद्दल बोलणाऱ्या राणेंचे हिंदू धर्मासाठी योगदान काय, असा सवाल तालुकाध्यक्ष संजय गवळी यांनी करत याबद्दल संताप व्यक्त केला. यावेळी तालुकाध्यक्ष संजय गवळी, ज्येष्ठ कार्यकर्ते जकी नजे, तालुका चिटणीस आसिफ अत्तार, विधानसभा प्रमुख सागर परदेशी, पंचायत समिती विभाग प्रमुख तब्बू नजे, डॉक्टर सेलचे अध्यक्ष संतोष सदावर्ते, तालुका उपाध्यक्ष अरविंद कटारिया, नेरळ शहराध्यक्ष आनंद मोडक, सचिव संदीप सोनटक्के यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
जो सनातन हिंदू धर्म हा जो वाढलाय, जे आचार विचार हिंदू धर्माचे सर्वसामान्यांपर्यंत पोचवले, आज जो हिंदू धर्म जो जागृत आहे तो केवळ आपले मठाधिपती शंकराचार्य या महान माणसांमुळे आज हिंदू धर्म अक्षरशः जागा आहे, जिवंत आहे. परंतु या माणसाविरुद्ध षडकारण करण्याचं राजकारण माननीय नारायण राणे यांसारख्या माणसांनी केलं आहे. माझं असं म्हणणं आहे, आपण नारायण राणेंना दोष नाही द्यायचा, तर त्यांची बुद्धी क्षमता, त्यांची कुवतच तेवढी आहे. कारण शंकराचार्य एवढे मोठे मठाधिपती, त्यांचे आचार विचार त्यांना समजणार नाही. म्हणून सकल कर्जत तालुका वतीने, काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही त्यांचा आज जाहीर निषेध करत आहोत. आज चप्पल आणि जोडे मारून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत. जय काँग्रेस,
जय काँग्रेस.
कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.